नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण खास उन्हाळ्यासाठी बनवणार आहोत थंडगार अशी लस्सी. ही लस्सी तुम्ही उन्हाळ्यासाठीच नाही तर उपवासासाठी सुद्धा घेऊ शकता, कारण यात आपण कुठलंही आर्टिफिशियल फ्लेवर देणार नाही. घरातल्याच साध्यासुध्या गोष्टींपासनं मार्केटसारखी घट्टसर मलाईदार लस्सी कशी बनवता येईल ते आज आपण बघणार आहोत. मलाईदार आणि घट्टसर लस्सीचा एक ग्लास सकाळी घेतला तर संध्याकाळपर्यंत तुम्हाला भूक लागणार नाही. चला तर मग बघूया वेळ न वाया घालवता ही लस्सी कशी बनवतात ते. लस्सी बनवण्यासाठी मी इथे अर्धा किलो थंडगार ताजं दही घेतलेलं आहे. जास्त दिवसाचं दही जर असेल तर ते आंबट असतं, त्यामुळे शक्यतो लस्सी बनवण्यासाठी ताजं दही वापरावं. ताज्या दह्याची लस्सी अप्रतिम लागते. आता सर्वात प्रथम ह्या दह्यावरची आपण वरची साय किंवा मलाई काढून घेऊया. आपण लस्सी बनवल्यावर जी वरून लस्सीवरती टाकतो ना, तीच ही मलाई किंवा साय आहे. दुधावरची साय टाकायची नाही. ही साय एकदा टाकून बघा, लस्सी चवीला खूप अप्रतिम लागते. बरीच लोकं दुधावरची साय किंवा मलाई टाकतात, तर ती साय किंवा मलाई न टाकता आपण दह्यावरची साय टाकणार आहोत. आता हे सर्व दही एका मोठ्या पातेल्यात आपण ओतून घेऊया. त्यानंतर हे सर्व दही आपण रवीने घोसळून घेऊया. हे बघा, ह्या रवीने मी घोसळून घेणार आहे. माझ्याजवळ लाकडी रवी होती, पण आज सकाळी ती तुटली, त्यामुळे मला ह्या रवीने दही घोसळावं लागतंय. तुमच्याजवळ जर लाकडी रवी असेल ना तर शक्यतो लाकडी रवीनेच घोसळा. आणि हो, ह्याला आम्ही दही घोसळणं म्हणतो. तुम्ही काय म्हणतात मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अशा पद्धतीने दही घोसळून घ्यायचं, यातील सर्व गाठी मोडायच्या. मिक्सरला दही लावायचं नाही. मिक्सरला दही लावलं ना तर दही पातळ होतं आणि ती लस्सी वाटणार नाही, त्याचं ताक होईल. दही घोसळून पाच ते सात मिनिट झालेले आहेत. दह्यातल्या सर्व गाठी मोडल्या गेलेल्या आहेत आणि दही अगदी मऊसर झालेलं आहे. बघून घ्या तुम्हीसुद्धा, तुम्हालाही दिसत असेल व्हिडिओमध्ये किती छानपैकी आपलं दही मऊसर झालेलं आहे. आणि तुमच्याजवळ रवी नसेल, तुम्ही विस्करने हे दही फेटलं तरी चालेल. आता या दह्यात मी चार चमचे पिठी साखर टाकणार आहे. दही माझं खूप ताजं होतं, त्यामुळे जास्त आंबट नव्हतं, म्हणून मी चार चमचे साखर टाकणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार, तुम्हाला जर जास्त गोड हवं असेल तर जास्त साखर टाकू शकता किंवा यापेक्षा कमी टाकू शकता. आणि फ्लेवरसाठी वेलची पावडर टाकणार आहे. उपवासाला तुम्हाला जर वेलची चालत असेल तर वेलची पावडर टाका आणि अशा पद्धतीने विस्करने मिक्स करून घ्या. तुम्ही सुरुवातीपासून असं विस्करने दही घोसळलं ना तरी चालेल.
मी फक्त आता तुम्हाला दाखवण्यासाठी हे अशा पद्धतीने करून दाखवते. मी पुन्हा एकदा रवीने दही घोसळणार आहे. आणि हो, तुम्हाला जर उपवासाला वेलची चालत असेल तरच टाका, नाही टाकली तरी चालेल. तशी आपली लस्सी फार छान लागणार तर आहे, पण मी फक्त थोडंसं फ्लेवरसाठी ती टाकलेली आहे. आता पुन्हा आपण रवीने दही घोसळून घेऊया. आणि तुम्हाला जर दही घट्ट वाटत असेल तर तुम्ही अर्धा ग्लास पाणी किंवा अर्धा ग्लास दूधसुद्धा टाकू शकता, दही थोडंसं पातळ होण्यासाठी. आपली छान मऊसर दाणेदार लस्सी तयार झालेली आहे. आता ही आपण सर्विंग ग्लासमध्ये ओतून घेऊया. लस्सी घेण्यासाठी मी इथे दोन मोठे काचेचे ग्लास घेतलेले आहेत. एक ग्लास लस्सी घेतली म्हणजे दिवसभर आपल्याला भूक लागणार नाही. आता यात आपण लस्सी ओतून घेऊया. लस्सी ओततानाच तुम्हाला दिसत असेल की किती छान अशी दाणेदार लस्सी तयार झालेली आहे. फारशी घट्टसरही नाही आणि एकदम पातळही नाही, अगदी स्मूथ आणि सिल्की लस्सी तयार झालेली आहे. बघता क्षणी ती प्यावीशी वाटते. आता जी दह्याची साय आपण काढून ठेवली होती ना, ती वरतून टाकून घेऊया. हे बघा, झाली की नाही आपली अगदी घट्टसर मलाईदार दाणेदार लस्सी तयार. यावरती आता थोडीशी पिस्ता आणि बदामाच्या कापाने आपण ही लस्सी सजवून घेऊया. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने ही लस्सी बनवून बघा. तुम्ही बाजारातील लस्सी ना विसरून जाल आणि नेहमी घरात अशी लस्सी बनवाल. आणि हो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल ना तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि माझ्या चॅनलला प्लीज लाईक आणि सबस्क्राईब करा. आता पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये अशाच एखाद्या नवीन मस्त रेसिपीबरोबर. तोवर बाय बाय.